प्रेमानं सांगायचं, गुन्हा दाखल करायचा, शासकीय कामात अडथळा झालेला. उचला तुम्ही त्याला, उचला. मी नाही तर माहित आहे का, असा आतमध्ये टाकेल, सोडणार नाही मी. मी तोंडवाड्यात जनावर टाकेल मी. मी तुम्हाला प्रेमानं सांगत आहे, आमच्या शिवसेना. चला काढा, चला काढा, चला. एक काम करा, काढ असेल, सोड. हा, घ्या का काठी घ्या, काठी घ्या, काठी घ्या पहिले, काठी ओढा, काठी ओढा त्याची, काठी ओढा पहिले. चला काढा, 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 काढा त्याचं.
नागपूर जिल्ह्यातील काटोल तहसील कार्यालयात राडा बघायला मिळाला. पारडसिंगा येथील शेतकरी गजानन भांगे या शेतकऱ्याची वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या नुकसानीची वन विभागाकडे तक्रार होती. वन अधिकाऱ्यांना अर्ज देऊन आणि वारंवार फेऱ्या मारूनही प्रतिसाद मिळत नसल्यानं संतप्त झालेल्या शेतकऱ्याने तहसील कार्यालयाच्या गेटलाच बैलजोडी बांधत आंदोलन सुरू केले. काटोलचे तहसीलदार राजू गणवीर यांनी या ठिकाणी येत शेतकऱ्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र तहसीलदारांचं नियंत्रण सुटल्यानं वयस्कर शेतकऱ्याला धक्काबुक्की झाल्याचे व्हिडिओ दिसत आहे. शिवाय तहसीलदार रणवीर यांनी शेतकऱ्याला उचलून गुन्हा दाखल करण्याची देखील भाषा वापरली आहे. तर शेतकऱ्याची बाजू ऐकून घेतली असून कोणताही गुन्हा दाखल केला नसल्याची माहिती राजू गणवीर यांनी @postmarathila दिली आहे. बघा हा संपूर्ण व्हिडिओ.
टाकेल मी. मी तुम्हाला प्रेमानं सांगत आहे, आमच्या शिवसेना. चला काढा, चला काढा, चला. एक काम करा, सोड, सोड. काढ असेल, सोड. हा, घ्या का काठी घ्या, काठी घ्या, काठी घ्या पहिले, काठी ओढा, काठी ओढा त्याची, काठी ओढा पहिले. चला काढा, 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 काढा त्याचं जनावर. प्रेमानं सांगायचं, गुन्हा दाखल करायचा, शासकीय कामात अडथळा झालेला. उचला तुम्ही त्याला, उचला. प्रेमानं सांगत आहे, एवढं माहित आहे काय विषय जोरावर काय आमचा विषय नाही, ते फॉरेस्टचा विषय आहे. मी त्यांना बोलवतो म्हणलं नाही तर तुम्ही ऐकत नाही तर ही काय पद्धत झाली का?
इथं आदेश झाल्याशिवाय मी इथं आदेश झाल्याशिवाय
ही काय पद्धत झाली का? तुम्ही घ्या मग यांना. वडा यांना. यार तुम्ही
तुम्ही माझ्यावर जे अन्याय झाले ते तुम्ही सोडवले का?
इकडे या.
माझ्यावर जे अन्याय झाले ते तुम्ही सोडवले का?
फॉरेस्टवाले तिकडे जाणं होणार नाही, कोण कोण आहे, कोणी काय हे त्यांचं डुकराचं नुकसानीच आहे, काय तुम्ही केलं याच्याबद्दल?
हो, तर मी आजपर्यंत ऐकून देखील म्हणूनच.
ठीक आहे, हो, एक मिनिट थांबा थोडं, थांबा.